नमस्कार शेतकरी मित्रांनो बघू शकता आज आपण Chairman Dairy Farm वर आलो आणि एकदम जबरदस्त असा लॉट विक्रीसाठी चेअरमन साहेबाकडे आलेला आहे. तुम्ही म्हशी बघू शकता म्हशीचे एकदम जबरदस्त लॉट्स आहेत आपल्या Chairman Dairy Farm वरती विक्रीसाठी अवेलेबल आहे. तर नमस्कार चेअरमन साहेब.
मागून मागून नमस्कार जय श्रीराम मागून
जय श्रीराम. अं, तर किती म्हशी आहेत आज आपल्या?
आपल्याकडं आज दहा म्हशी होत्या.
दहा म्हशी आहेत विक्रीसाठी बघू शकता मित्रांनो.
तुम्ही पहा इकडच्या
मित्रांनो म्हशीच तुम्ही ठेके बिके बघा आता या व्हिडिओच्या माध्यमातून. आज सगळा जो Chairman Dairy Farm वरती लॉट होता तो सगळा विक्रीसाठी आणलेला आहे. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आपल्या Chairman Dairy Farm वरती विक्रीसाठी अवेलेबल आहे बघू शकता. तर अं, या सगळ्या ताज्या म्हशी चेअरमन साहेब?
ताज्या काही गाभण आहे ना.
हा हा.
काही वेलेली. ती वेलेली ती पण वेलेली.
ती हा मित्रांनो तुम्ही म्हशी
विशाल तसं नाही आणून जरा असं व्यवस्थित उभं
म्हशी बघा मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून एकदम क्वालिटीच्या.
सारख्या धरा सगळ्या. बच्च्यासाठी येड्यावानी करते हे बघा इथं ठेका सगळ्या एकाचड एक क्वालिटीच्या म्हशी प्युअर हरियाणाच्या पारड्या बरं का सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या पारड्या आहे
एकदम टॉप क्वालिटी मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही म्हशी बघा म्हशी एकदम प्युअर हरियाणाच्या आणि टॉपच्या पारड्या आपल्या घोडेगाव म्हैस बाजारात Chairman Dairy Farm वरती विक्रीसाठी अवेलेबल आहेत.
तिचा बघा ठेका ती हा.
ही पण आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे मित्र ही एक एक्केचाळीसला का मित्र मित्रांनो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून म्हैस बघा एक एक्केचाळीसला दिलेली आहे आणि तिची क्वालिटी जर बघायची झाली तर एक नंबर म्हैस.
ती एक एक्केचाळीस ला दिली. तिचा मागचा ठेका बघा.
आता वीस लिटरच्या बोलीच्या आसपास जवळ आता ही म्हैस असणार आहे. आपण विचारून घेऊ त्यांच्याकडून. आणि हिच्या खाली पारडी आहे. मित्रांनो संपूर्ण लॉट बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या एक नंबरच्या तोफाच्या. तर चेअरमन साहेब काय रेटच्या म्हशी आहे बरं आता अंदाज या
त्या सगळ्या एक लाख एकतीस हजाराच्या भावाच्या रेटच्या म्हशी.
एक लाख एकतीस हजाराच्या भावाच्या.
हो
तर अं, मी
म्हशी सुद्धा तुम्ही पाहता दुसरे प्युअर हा प्युअर रिंग वगैरे खालचा ठेका बघा बा ताजी जनली बरं का सकाळी जनली ती.
सकाळी जाणलेली.
हम्म
मित्रांनो बघू शकता घाण लागलेली तिला ताजी जाणलेली आणि वर बघितलं ते एकदम रिंग टॉप
एकदम रिंग. आणि आपल्याकडे Chairman Dairy Farm माल सुद्धा क्वालिटीचाच असतो. Chairman Dairy Farm चा माल कधीच म्हणजे दुब हे दुसरा माल हेटा माल नसतो ओरिजिनल माल असतो.
मित्रांनो म्हशी बघा तुम्ही एक नंबर क्वालिटीच्या म्हशी Chairman Dairy Farm वर विक्रीसाठी अवेलेबल आहेत. त्या संपूर्ण लॉट आहे आपल्या चेअरमन साहेबाकडे विक्रीसाठी. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बाजारात येऊ शकता. आता या म्हशी संपूर्ण डेअरी फार्मसाठीच आहेत.
ते हा ओरिजिनल दुधाच्या चौदा चौदा लिटर दु- बोलीच्याच म्हशी येतात आणि तुम्ही पूर्ण बाजारचा व्हिडिओ घ्या आणि Chairman Dairy Farm च्या म्हशी बघा. हे बघा हे बघा हिचा हिचा मोकळ्यापणा बघा बाबा बघा मोकळ्यापणा. चला दादा घ्या ना. दे ना मग आता म- तू मागितले तर देऊ ना. हे नाशिक वरून येतात म्हशी न्यायला.
हा का?
कोण रे?
मित्रांनो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी संपूर्ण बघा ठेके बघा. ह्या ज्या म्हशी आहेत एकदम टॉपच्या आहेत आणि एकदम क्वालिटीच्या Chairman Dairy Farm वरती व्यवहार केले जातात. तुम्हाला जर व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी जर आवडल्या असत्या तर
आणि शे- माझी शेतकरी बांधवांना व्यापारी बांधवांना विनंती आहे एवढाच महिना म- म्हणजे माल नंतर न जसं जसं उन्हाचा तडाखा वाढत तस तसे म- म्हशीची संख्या पण कमी होऊ राहिली आणि दुधाचे रे दर पण वाढू राहिले आणि म्हशीची किमती सुद्धा आता आ- दर दर शुक्रवारी दहा दहा हजाराने बाजार फास्ट होऊ राहिले.
हा हा. हा. दर शुक्रवारी दहा दहा हजारांनी फास्ट होतो.
हो
तर चेअरमन साहेब हिचे काय रेट सांगितलं बरं या म्हशी?
वीस एक पंचवीस.
एक पंचवीस हा फायनल किंमत आहे.
आणि सग अं, एक वीस पर्यंत होईल ना.
एक वीस पर्यंत फायनल होणार आहे.
हा एक पंधरा पर्यंत दहा पाच हजाराचं इकडं तिकडं करावं लागतं पण म्हशी म्हशी सगळ्याच क्वालिटीच्या म्हशी.
मित्रांनो बघू शकता. हा हा
चेअर असं आहे आत्ता बा आपलं महाराष्ट्रात नाव झालेलं आहे Chairman Dairy Farm चं त्याच्यामुळे आपल्याकडे म्हशी अजिबात सुद्धा नको विशाल बांध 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 काय गरज नाही. विकलेली ती. ती म्हैस विकली ही एक एकशे चाळीसला ही पा हा हिला अठरा लिटर दूध आहे.
एक एक्केचाळीसला किती दूध आहे दिलं चेअरमन साहेब? अठरा लिटर. मित्रांनो बघितलं व्हिडिओच्या माध्यमातून अठरा लिटर दूध आहे.
अय, वर जाऊ दे
किती वेळ आता होती?
ही तिसऱ्यांदा आहे. हे पहा बघा.
मित्रांनो ठेका बघा व्हिडिओच्या माध्यमातून म्हैस एकदम.
बांध तिथं.